त्या मध्ये करेक्ट मिळालं.
व्हायला लागली आहे सखूच्या. ती पोरगी सखू मुद्दाम रात्री जागरण करून सडा करते, घर सजवते, रांगोळी काढते की झालं, सगळ्यांनी घेतलं डोक्यावर. डोक्यावरून तुला कशी खाली पडते ते बघ. रांगोळी काढतेस काय?
यांना यांना नमस्कार करके निकल जाओ, आउट हो जाओ. गेले हे गेले, तुम्ही बघितलं, वा छान असं आला आला ताई आला तुम्ही.
आले.
आता इनका मार्क देखो, देखो हा सब.
इथे नमस्कार केला
नमस्कार केला आणि टर्न करा. ए इथे कॅमेरा.
बाबाजी. हम्म आटपा आता. तिन्ही सांजेला मुहूर्तावर लक्ष्मीपूजा व्हायला हवी.
अगं पण सखूचं आटपेल तेव्हा ना. आज कौतुक झालंय ना दिव्यांचं, मग आणखीन कौतुक हवंय म्हणून वेळ काढतीये. वेळेचं भानच नाहीये.
काय झालं का सखू?
लुक, स्माइल कर, सगळ्यांनी बघितलं, बोल.
हो, झालंच आहे.
कड ओके बस.
हो बाई, तुम्ही तिघी अगदी लक्ष्मीसारखेच दिसताय. गळ्यावर दागिना अगदी साजून दिसताय.
बघ, बोलली भिकारडी. ए, तुझी घुबडाची नजर आमच्या दागिन्यांवर नको हा.
हसू दे ग. अंगभर सोन्याचे दागिने कधी बघितलेच नसतील ना, अप्रूप वाटणारच ना तिला. पितळी सोन.
ताई, थोडा मागे बॅलन्स.
अरे मगाचपासून पुढे होतं.
रोल.
रोलिंग.
रोलिंग. सोनू हलका पुढे एक पैसा.
पितळी दागिन्यांना सोन्याचे दागिने म्हणणारी बिचारी गरीब लोक आहे.
बस, जास्त नाही, सोनू हलका मागे. बस, रोलिंग.
मागे दिवा बघा.
हा हा, दिवा दिवा.
सोनू सांभाळ.
इकडे पण आहे हा, दोन्ही साईडला बांध.
रोलिंग.
रोलिंग.
ऍक्शन.
पितळीला सोनं आणि अ, खड्याच्या दाग काय आहे?
पितळाला सोने आणि काचेच्या खड्याला हिरा मानणारी बिचारी गरीब माणसे.
काचेच्या खड्याला. हा.
डोळे दिपणारच.
हा.
Ready, order.
Rolling, action.
पितळीला सोनं आणि काचेच्या खड्याला हिरा मानणारी बिचारी गरीब माणसं ही. डोळे दिपणारच यांचे.
अगं पण काही हरकत नाही हा, काही हरकत नाही. आता सून आहे ना आपल्या घरची, रुळेल आता इथल्या वैभवाला, होईल हा सवय हळूहळू. पण चला आता आटपा आटपा.
हा ये ताई पुढे येण्यापासून करा.
सखूला थोडं पुढे येऊ दे का?
सोनू ये हलका पुढे. बर, आता फोर के करा तुम्ही. ओ कॉम्पॅक्ट वाला ब्लॉक. हा टेक. ताई जशा पुढे येतील तिला घेऊन या ताईंना. रोल
रोलिंग.
Rolling action.
पण काही हरकत नाही हा, काही हरकत नाही. सून आहे ना आपल्या घरची, रुळेल इथल्या वैभवाला, होईल ना सवय हळूहळू. हा चला आटपा आता. पण दिगू कुठे आहे?
रमाई हा काय आलोच.
अगं बाई, तू कधी आलास कळलंच नाही मला.
रमाई, तुम्ही तिघी तर साक्षात लक्ष्मी स्वरूप दिसताय, पण एकटी सखूच अशी का? आजच्या दिवशी तिने दागिने घालायला नकोत का रमाई?
अहो, राहू द्या.
आता काय सांगू मी तुला.
रमाई सांग ना तिला दागिने घाल म्हणून. आणि तसंही तुझ्या तिजोरीतच असतात ना दागिने. जे घडलंय त्यामुळे कदाचित संकोच वाटत असेल तिला, पण तू सांगितलंस तर कोण ऐकणार नाही. काय सखू?
बघितलं सखू, मी म्हंटल होतं ना तुला घाल बाई दागिने, पण ही आपली नको नको नको. तुला काय सांगितलं होतं, तुझा विष्णू रागवेल म्हणून. बघ कसा रागावलाय. अगं तिजोरी पुरणार नाही इतके दागिने आहेत आपल्याकडे. चल तुला जे आवडतील ना ते घाल दागिने. हा. चल ग, चल ये, छान छान दागिने घालायचे हा आता. <laughs> शाणी ना तू, ये ये.
मागे लक्ष गेलं. लुक
सगळी तयारी सखू कशी मनापासून आणि अगदी छान करते ना. अशी तांदळाची लक्ष्मी काढून तिला नटवणं आपण कधी केलं नव्हतं. आधी सरस्वती रेखली होती आणि आज लक्ष्मी. लहान आहे पण गुणी आहेस. तू पण मान्य करशील यमुनाताई.
हो, अगदी खरंय.
कौतुक होत आहे. Cut okay.
Sorry, next scene.
Let's see तो मैंने पढ़ा ही नहीं है.
नहीं पड़ा है.
नहीं नहीं, आपका आपका रोल भाई.
माझे माझ्या दोन असतील. हे काय, तू दागिने घातलेच नाहीत? रमाई, काय झालं काय? ही अजून अशीच कशी?
अरे मला काय धारेवर धरतोयस?
तुझी सखू चार चौघींसारखी नाही, तिच्यात ना वेगळेच गुण आहेत. बघितलं ना आपण सकाळी दिवे काय लावले, आता लक्ष्मी. साधं प्रकरण नाहीये बाबा हे.
हो हो, पण काय झालं काय?
काय होणार, मी हिला घेऊन गेले, तिजोरी समोर उभी केली. म्हटलं तुला जे दागिने आवडतील ना ते घे आणि घाल. तर तशीच उभी. म्हटलं काय झालं, संकोच वाटतोय का, मी देऊ का, म्हणून मी दागिने द्यायला गेली तर नको नको म्हणते. <laughs> आता गाय बैल असते तर न विचारता घुंगूर माळा नाही तर झूल घालता येतं ना, पण आपल्याला हिच्या मनाचाही विचार करायला हवा ना. आता मी ठीक म्हणेन तू हे दागिने घाल ते दागिने घाल, पण तिला आवडायला हवं ना.
सखू, रमाई तुला दागिने देत होती तरी तू ऐकलं नाहीस. हे काय वागणं? काय झालं? हे सगळ्या आनंदावर बोळा फिरवायचा आहे का तुला? लक्ष्मीच्या पूजेला बसायचं तर अंगावर चार दागिने नकोत का? आता असा रडका सुटकी चेहरा करून माझ्या बरोबर पूजेला बसणार आहेस? अगं बोल बोल ना, काहीतरी बोल सखू.
अरे बोलायला तोंड हवं ना. करताना मनमानी करायची आणि नंतर असा घाबरल्याचा आवाडायचा. पदरात चूक घ्यायला सुद्धा अक्कल लागते.
येऊ का? आवाज आला. ओढ बघताय सगळे त्या साईडला. रेडी आजी या.
नंतर घेतलं माझ्या बाजूला हे होतं.
सुरुवात या.
सुरुवात या. हा येऊ का?
येऊ क्या? मी बोलतो.
क्या?
अगं काय आता नुसती जमीन बघत बसणार आहेस की काय करणार आहेस?
येऊ का?
नाही येऊ का, येऊ का पासून
हा हा आता या आजी या पुढे या.
आणि इकडे या.
सुरुवाती पुढे या.
इकडे सर हे मार्क ओके.
इथे.
हा हे ओके.
इकडे ना.
हा करेक्ट आहे हा मार्क किरण.
दादा हात घेऊ.
पुढे पुढे घ्या दादा.
येऊ का? झालं का लक्ष्मीपूजन? नाही, मी प्रसाद घ्यायला आले. मला वत्सलेच्या हातचा फराळ हवा आहे. काय ग, नेहमीप्रमाणे कानोले केलेस ना तू?
हो केलेत की.
हा. आणि हे काय तुम्ही सगळ्या?
आणि हे काय, तुम्ही सगळे गृहलक्ष्मीला घेरावा घालून का उभे आहात? Ready and action.
आणि हे काय तुम्ही सगळे कुठे?
Lakshmi
गृहलक्ष्मीला.
Ready continue rolling and action.
आणि हे काय तुम्ही सगळे गृहलक्ष्मीला घेरावा घालून का उभे आहात? ओ, आता समजलं.
कट कट कट. हो घेऊ नका ती.
नाही नाही, आता काय ना ही लाईन झाली ना. आणि हे काय तुम्ही सगळे असं गृहलक्ष्मीला घेरावा घालून का उभे आहात? हे झालं, बघितलं बघितलं आणि लुक केला तिकडे.
हा.
बघितलं
हा, आता समजलं मला. काय ग मनोरमे,
हे काय बघते मी?
हा? काय ग मनोरमे?
तुम्ही सगळ्या गौरी सारख्या नटलात आणि सखूला का भुंड्या गळ्याची ठेवली आहे.
हा हा हा.
Ready, rolling and action.
काय ग मनोरमे, तुम्ही सगळ्या गौरी सारख्या नटल्यात आणि सखूची भुंडी भुंड्या
आणि सखूला का भुंड्या गळ्याची ठेवली आहे?
तुम्ही सगळ्या न गौरी सारख्या नटलात आणि सखूला का भुंड्या गळ्याची ठेवली आहे?
कट. हा, आता पुढचं घ्या.
बाई, म्हणजे आता समजलं, सखूचे दागिने खोटे निघाले म्हणून तिला ही शिक्षा आहे की काय?
अगं सर्वची काही काय बोलतेस? काही शिक्षा वगैरे नाहीये.
मग तू कशाला मला उत्तर देतेस? मी तुझ्याशी नाही बोलत आहे, मी तुझ्या आईशी बोलते. तू माझ्याशी का वाद घालतेस? खरं म्हणजे तू लक्ष्मी पूजनला आपल्या घरी हवी आहेस, इथे बाहेर काय उचापती करतेस तू?
Ready, okay.
Okay, कमाल.
नेक्स्ट.
आता हा, आता डायरेक्ट ते सखूबाळा, हे घे, मी देते हो दागिने, ते घाल आणि बस पूजेला. म्हणून तुम्ही ते गळ्यात
मी तुला हे देते दोन दागिने, हे तू घाल आणि बस पूजेला.
अहो नाही नाही, शिक्षा वगैरे काय नाही हो. उलट सासूबाईंनी तर मला तिजोरी समोर उभं केलं होतं. म्हणाल्या की तुला हवं ते दागिने घे, पण उलट मीच नाही म्हटले. आणि आणि माझं भाग्य मोठं म्हणून मला एवढ्या प्रेमळ सासूबाई मिळाल्या.
खरंच सगळेच सगळीच मला जीव लावतात.
खरंच सगळे मला जीव लावतात, सासूबाईच कशाला. अमित पण मला आग्रह करत होते, पण उलट मीच विचार करून ठरवलं की जोपर्यंत माझे
रेडी, ओके.
Cut, okay.
काहीतरी बोलत बसते.
बाई आजी.
गोळ्या बेरीज.
वाचलं.
जोपर्यंत माझे खरे दागिने मिळत नाही.
करत होते, पण उलट मीच विचार करून एक संकल्प केला की जोपर्यंत माझे खरे दागिने येत नाही तोपर्यंत मी दागिने घालणार नाही.
वा, ह्यालाच म्हणतात स्वाभिमानी लेक आणि मानी सून. वा.
रेडी.